गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील नवेगाव बांध बाराभाटी मार्गावरील भारती बार समोर एका चारचाकी वाहनानं दुचाकीला मागून धडक दिल्यानं दुचाकीवरील तिघेजण जागीच ठार तर दुचाकी चालक गंभीर जखमी झाल्याची घटना 26 जानेवारी रोजी दुपारी 3 ते 3:30 वाजण्याच्या दरम्यान घडली. मृतकांमध्ये एरंडी देवलगाव येथील 25 वर्षीय महिलेसह तिचा 5 महिन्याचं बाळ व शेजारील 3 वर्षीय मुलीचा समावेश आहे. दुचाकी चालक गंभीर जखमी असून त्यांना ब्रह्मपुरी येथे हलवण्यात आलं असल्याची माहिती प्राप्त होतीये. प्राप्त माहितीनुसार अर्जुनी मोरगाव तालुक्यातील एरंडी देवलगाव येथील संदीप राजू पंधरे वयवर्ष 29 हा युवक आपल्या पल्सर मोटारसायकल क्रमांक MH 35 AM 2756 ने आपली पत्नी चित्तेश्वरी संदीप पंधरे वयवर्ष 25, मुलगा संचित संदीप पंधरे वयवर्ष 5 महिने व घराशेजारील पार्थवी रोहिदास सिडाम वयवर्ष 3 यांसह दुचाकीने गावावरून नवेगाव बांध येथे जात असताना बाराभाटी नवेगाव बांध महामार्गावरील भारती बारच्या जवळपास मागून भरधाव वेगाने येणाऱ्या चारचाकी बोलेरो पिकअप क्रमांक MH 35 AJ 4482 न दुचाकीला जबरदस्त धडक दिल्यानं दुचाकीवरील चित्तेश्वरी संदीप पंधरे वयवर्ष 25 व 5 महिन्याचा चिमुकला संचित संदीप पंधरे व घराशेजारील पार्थवी रोहित सिडाम वयवर्ष 3 हे तिघेजण जागीच ठार झाले. तर दुचाकी चालक संदीप राजू पंधरे वयवर्ष 29 हा जबर जखमी झालाय. घटनेची माहिती प्राप्त होताच नवेगाव बांध पोलीस लगेचच घटनास्थळी पोहोचले असून मृतकांना व जखमीला नवेगाव बांध ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आलंय. जखमी संदीप पंधरे यांना पुढील उपचारासाठी ब्रह्मपुरीला हलवण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. दुचाकीला जबर धडक देणारा चारचाकी वाहन नवेगाव बांध येथीलच असल्याची माहिती 5 महिन्याच्या चिमुकल्यासह आई व शेजारील 3 वर्षाच्या मुलीच्या अपघातात दुर्दैवी मृत्यू झाल्यानं पंधरे व सिडाम कुटुंबासह संपूर्ण गावात शोककळा पसरली आहे. घटनेची माहिती मिळताच एरंडी गावातील शेकडो नागरिकांनी घटनास्थळी व ग्रामीण रुग्णालय नवेगाव बांध येथे एकच गर्दी केली. यावेळी संपूर्ण वातावरण शोकाकुल झालं होतं. नवेगाव बांध पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक योगिता चाफले पुढील तपास करत आहेत.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.